जय हिंद. आज अ, खरं तर एका वेगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. अ, प्रत्येकाला उत्सुकता असलेली जी मराठीतली वेबसिरीज आहे ती म्हणजे मानवत मर्डर केस. खरं तर अ, अ, तुम्हाला सांगायला सा हरकत नाही, मी एकदा अ, म्हणजे परभणीवरनं संभाजीनगरला येत असताना रस्त्यात चर्चा चालू होती की मानवत मर्डर केस, अंधश्रद्धा, कशा पद्धतीने हे आठ मर्डर झाले, अ, त्याच्यात काळा जादू, ब्लॅक मॅजिक याविषयी काही तरुण चर्चा करत होते. पण योगायोगाने एक महिन्यानंतर ट्रेलर आला मानवत मर्डर मिस्ट्री आणि तो ट्रेलर खूप अ, चर्चेत आल्यानंतर लोकांना वाटलं की नेमकं काय, आणि आज मी अ, तो पूर्ण बघितल्यानंतर मला कळलं की नेमकं काय घडलं असेल ते. मानवतला एकोणीसशे त्र्याहत्तरला जी घटना घडली त्यांनी पूर्ण देश हादरून टाकला. म्हणजे परभणी जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव असलेलं मानवत पुऱ्या देशभरात चर्चेत आलं. आणि The Footprints of Sand of Crime ह्या पुस्तकावर लिहिलेलं, जे रमाकांत कुलकर्णींनी लिहिलेलं पुस्तक आहे, अ, या पुस्तकावरनं ही वेबसिरीज बनलेली आपण बघतोय. आणि ह्या पुस वेबसिरीजमध्ये सांगण्याचं सारखं महत्त्वाचं काम म्हणजे गोवारीकर सर, आशुतोष गोवारीकर सरांनी जे काम केलं आहे, त्याच्यानंतर सोनाली कुलकर्णी असेल किंवा आपली सई ताम्हणकर असेल, यांची ॲक्टिंग तर खतरनाक आणि त्यातल्यात मकरंद अनासपुरे सारखे दिग्गज कलाकार असल्यावर चार चांद होणारच. तर ही पूर्ण वेबसिरीज बघताना आपल्याला अस्सल मराठवाड्यातील मराठी भाषेतल्या शिव्या आपल्याला ऐकायला मिळतील. मराठी भाषेचा त्यातलं अ, त्यांनी जे शूट केलेलं आहे ते पण एकदम जबरदस्त केलेलं आहे. आणि बघण्याला म्हणजे की क्राईम थ्रिलर, एक सस्पेन्स असतो की नेमकं मर्डर कशामुळे केला. बऱ्याच लोकांना माहिती होतं की खजिन्यासाठी मर्डर झाला, पण त्याच्या मागचं जे खरं कारण जेव्हा अ, चित्रपटात अ, आपल्याला वेबसिरीजनं बघायला भेटलं तर ते वेगळं कारण आपल्याला अ, त्या क्राईम थ्रिलरमध्ये बघायला मिळतं. आणि अंधश्रद्धा, आता जसं त्यात एक काही वर्ड आहे भगत, काचू पाकू, अ, त्याच्यानंतर एक वर्ड यूज केला जातो की अ, जाणता, हे असे जे वर्ड्स आहे, अंधश्रद्धा ज्यातनं म्हणजे त्या काळातली जी अंधश्रद्धा आहे तर ती किती गंभीर होती हेही आपल्याला बघायला मिळतं. आणि आजच्या काळात तर तुम्हालाही माहिती आहे, आजच्या काळात सुद्धा अंधश्रद्धा काही कमी झालेली नाही आहे. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की या वेबसिरीज बघण्याचं कारण तुम्हाला की त्या काळातली अंधश्रद्धा, त्या काळातली एकोणीसशे त्र्याहत्तरली आपल्या मराठवाड्यातली अ, ती घटना नक नेमकं कशी घडली, कशासाठी घडली हेही तुम्हाला त्यातनं बघायला मिळेल. आणि अ, मला तर असं वाटतं की शंभरपैकी अ, नक्कीच मी नव्वद प्लस गुण त्या वेबसिरीजला देईल, म्हणजे दहापैकी नऊ. आणि तुम्ही पण सुद्धा बघा असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आशुतोष गोवारीकर सरांनाही मी सॅल्यूट करतो की त्यांनी इतकं सुंदर असं ॲक्टिंग केली आहे. मकरंद अनासपुरे सर असतील, सई ताम्हणकरची ॲक्टिंग तर खतरनाक आहे आणि त्यातल्या सोनाली कुलकर्णी तर चॅलेंज चॅलेंजेस नाही आहे. तर सर्वांनी नक्की बघा, अशी वेबसिरीज आहे अशी मी अपेक्षा करतो की मराठवाड्यातली ही वेबसिरीज सर्वांना आवडेल. धन्यवाद.